लोकसभा निवडणुकीसाठी यंत्रणा आता पूर्णपणे सज्ज झाली आहे. सर्वांना मतदानाची सज्जता करायला सांगितली गेली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर EVM machine आणि इतर निवडणूक साहित्य पोहोचवण्यात आलं आहे. प्रत्येक चमूने आपल्या मतदान केंद्राकडे रवाना होण्याची तयारी केली आहे. या चमूंनी विविध भागातून मतदान केंद्रांकडे जाण्याचा प्रवास सुरू केला आहे. मतदान केंद्रांवर सर्व साहित्य पोहोचण्यास सुरुवात झाली आहे. स्थानिक लोकांनी स्वागत केलं. सर्व मतदान केंद्रांवर EVM machine आणि इतर साहित्याची स्थापना करण्यात आली आहे. आता प्रत्येक मतदान केंद्र सज्ज आहे. मतदारांना आवाहन करत आहोत की ते उत्साहाने मतदान करावे.
बुलढाणा लोकसभा मतदारसंघांतर्गत 26 khamgaon असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीच्या उद्या होऊ घातलेल्या मतदानासाठीच्या मतदान पथकं 319ही पथकं आज आता साहित्य ताब्यात घेऊन रवाना होतात आहेत. आणि याच अनुषंगाने सर्वांना विनंती आहे की उद्या सकाळी सर्वांनी निश्चितपणे मतदानाला जावं.
सर, किती साहित्य घेऊन किती
पर्यंत 319 पथकांनी साहित्य घेतलेलं आहे आणि आता एक एक पथक, एक एक गाडी रवाना अजून होते आहे, अजून रवाना झालेले नाही आहेत. khamgaon मतदारसंघामध्ये एकूण 2,89,992 एवढे सगळे वोटर आहेत आणि याद्वारे आवाहन आहे की सर्व वोटरने आपला मतदानाचा अधिकार बजावावा.